नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान 15व्या BRICS कृषी मंत्र्यांच्या बैठकीसाठी ब्राझील दौऱ्यावर जाणार असून ही बैठक समावेशक आणि शाश्वत कृषी विकासाला चालना देण्यासाठी सहकार्य, नवोन्मेष आणि समतोल व्यापार या विषयावर केंद्रित असणार आहे. सिंधुदुर्गात अखेर 20 ते 25 दिवस विलंबाने जांभूळ हंगामाला धीम्या गतीनं प्रारंभ झालाय. सध्या उत्पादन खूप कमी प्रमाणात असल्यानं प्रति किलो 250 ते 300 रुपये दर मिळतोय. दरम्यान यावर्षी उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. राज्य शासनानं पंतप्रधान पीक विमा योजनेत बदल करण्याचे प्रस्तावित केले आहे. महत्त्वाच्या 4 जोखमी बाबी वगळून केवळ पीक कापणी प्रयोगाच्या निष्कर्षाच्या आधारे म्हणजेच उत्पादनातील घट या जोखीम बाबी अंतर्गत विमा भरपाई देण्याचा घाट घातलाय. पुणे जिल्ह्यातील जलसंधारण कार्यांना अधिक गती देण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जलयुक्त शिवार अभियान, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेसाठी तत्काळ प्रशासकीय मान्यता देण्याचे आदेश दिलेत. शेतकऱ्यांना अतिवृष्टी व गारपिटाची नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेल्या अनुदान वाटपात काही कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाला असल्याची बाब प्राथमिक चौकशीतून उघड झाली असून यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिसदस्यीय समिती योजली आहे. मराठवाड्यातीलच नव्हे तर राज्यातील अग्रगण्य रेशीम कोष खरेदी बाजारपेठ म्हणून बीडची बाजारपेठ पुढे येत असून गतवर्षी 2023-24 मध्ये झालेल्या एकूण रेशीम कोष आवकेच्या तुलनेत 2024-25 मध्ये 3000 क्विंटलपर्यंतची वाढ आवकेत दिसून आली आहे. शेतकरी विस्तार सेवांची परिणामकारकता वाढवण्यासाठी आणि कृषीविषयक ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वसमावेशक शेती शाळा आणि शिक्षण व्यवस्थापन प्रणाली ॲप विकसित करण्यास राज्य शासनानं मान्यता दिली असून या ॲपचा पहिला टप्पा मे पर्यंत सुरू करण्यात येणार आहे. देशात अजूनही 37 साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू झाला असून 15 एप्रिल अखेर गेल्या वर्षीच्या तुलनेत साखरेच्या उत्पादनात 57 लाख टनांची घट असल्याची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघानं दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.